नगर येथील सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक शेख अल्ताफ मोहियोद्दीन यांना राष्ट्रपती भारत सरकार यांच्याकडून सराहनीय सेवा मेडल सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी जाहीर झाले होते. राष्ट्रपती पोलीस पदक हे त्यांना दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते राजभवन मुंबई येथे दरबार हॉल येथे देण्यात आले आहे. पोलीस अलंकरण समारोहाला अतिरिक्त मुख्य सचिव गृह श्रीमती सुजाता सौनिक, पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला, मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर आणि पोलीस अधिकारी, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व गौरवण्यात आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. अल्ताफ शेख यांना पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल तीनशे अडुसष्ट बक्षिसे मिळाली आहेत. त्यांनी कोतवाली तोफखाना, कर्जत पोलीस ठाण्यासह स्थानिक गुन्हे शाखा, नागरी हक्क संरक्षण विभाग या ठिकाणी उत्कृष्ट सेवा केली आहे. त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
श्री अल्ताफ मोहियोद्दीन शेख, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक, नाहस विभाग, नाशिक.
श्री आनंदराव गोपीनाथ कुंभार, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक.